हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण तांदळापासून झटपट होणारा नाश्ता बनवणार आहोत. तर तुम्हालासुद्धा खूप प्रश्न पडत असतील की नाही, आज काय नाश्त्याला बनवायचं, कालच तर हे बनवलं, मग उद्या काय बनवायचं, रोज रोज तर काय नाश्त्याला बनवायचं, खूप हा मोठा प्रश्न असतो. तर आज आपण एक पेला तांदळापासून अतिशय साधी सोपी रेसिपी बनवणार आहोत. तर हे आपण एकदम इन्स्टंट बनवतोय. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. एकदम मस्त जाळीदार असे आपण तांदळापासून डोसे बनवणार आहोत. तर काय करायचे, सगळ्यात अगोदर एक पेला तांदूळ घ्यायचे. तुम्ही ते रेशनचे तांदूळसुद्धा वापरू शकतात. तर रेग्युलर जे तांदूळ असतात आपण भात करण्यासाठी वापरतो तेच मी हे तांदूळ घेतलेत. एक पेला तांदूळ घेतले, स्वच्छ साफ करून घ्यायचे आणि आता हे तांदूळ दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि तांदूळ भिजून वरती थोडंसं पाणी राहील एवढं ह्याच्यामध्ये पाणी टाकायचे आणि दोन तास हे तांदूळ आपल्याला चांगले भिजवून घ्यायचे आहेत. जर वेळ नसेल तर एक ते दीड तास भिजवलं तरीसुद्धा चालेल. आता आपण याच्यावर झाकण ठेवून हे तांदूळ दोन तास चांगले भिजवून घेतलेले आहे. दोन तास चांगला तांदूळ भिजलेला आहे हे पहा. आता आपण याच्यामधलं सर्व पाणी काढून टाकूया आणि हा तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेऊयात. तर मी अर्ध अर्ध करून वाटून घेते, तरी ते मी अर्ध तांदूळ म्हणजे दोन भागांमध्ये डिवाईड करून वाटून घेते. एकदा सर्व बारीक होणार नाही त्यामुळे. तर मी ते निम्मा तांदूळ टाकून घेतला हे पहा. आता काय करायचं, याच्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी चार हिरव्या मिरच्या टाकून घेते. तुम्हाला किंवा तुमच्या लहान मुलं असतील घरामध्ये त्यांना किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही इथे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर चार मिरच्या इथे मी तोडून टाकल्यात आणि एक अद्रकचा तुकडा असे दोन कापून घेतले तुकडे आणि ते सुद्धा टाकून घेतलेत. अद्रक आवडत नसेल नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये दोन चमचे पाणी टाकूया. जास्त पाणी टाकायचं नाही कारण तांदूळ चांगला भिजलेला आहे आणि एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं एकदम फाईन बारीक करायचे. तर पाहू शकतात पाणी फक्त दोनच चमचे टाकलेले तरीसुद्धा हे मिश्रण व्यवस्थित बारीक झाले आणि पातळसुद्धा आहे. त्यामुळे पाण्याचा जास्त वापर करायचा नाही, लागलंच तर आपण नंतरसुद्धा टाकू शकतो. तर बाकीचा सुद्धा तांदूळ राहिलेला आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले आणि याच्यामध्ये सुद्धा एक चमचाभर पाणी टाकून ते सुद्धा एकदम बारीक वाटून घेतले. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया, कारण अगोदरच्या मिश्रणामध्ये आपण मिरची आणि अद्रक टाकलेलं आणि आता राहिलेला तांदूळ फक्त तसंच वाटून घेतले. तर सर्व हे चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये मी बारीक किसून घेतलेला गाजर टाकून घेणार आहे. तर एक गाजर मी किसून घेतले बारीक किसणीने. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे भाज्या टाकू शकतात, जसं की बीट, गाजर, शिमला मिरची, कोणत्याही भाज्या यामध्ये ॲड करू शकतात. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेते. मी इथे गाजर जास्त टाकलेलं आहे कारण खायला खूप छान लागतात हे डोसे, त्यामुळे तुम्हाला आवडतं त्या भाज्या तुम्ही इथे टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात.
तर गाजरमुळे एक वेगळाच याला रंग येतो आणि दिसायलासुद्धा हे डोसे खूप छान दिसतात, तुम्ही पुढे पाहालच, आणि खायलासुद्धा खूप स्वादिष्ट लागतात. तर काहीही झंझट न करता अगदी साधी सोपी ही रेसिपी पटकन तयार होते. तर हे पहा, सर्व चांगलं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा इनो टाकून घेऊया. तुम्ही खाण्याचा सोडा टाकला तरीसुद्धा चालेल आणि लगेचच हे मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर सकाळी नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये हा नाश्ता द्यायचा असेल तर तुम्ही रात्रीच तांदूळ भिजवून ठेवले तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे सकाळी पटकन वाटून तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. तर पॅन गरम करून घेतला की थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि मग पाणी शिंपडून स्वच्छ रुमालने पुसून घ्यायचा पॅन आणि मिश्रण तळापासून चांगलं हलवून घ्यायचे आणि मग एखाद्या पळीने असं हे मिश्रण सोडून घ्यायचे. तर तुम्हाला इथे मी दोन वेगवेगळ्या प्रकारचे डोसे बनवून दाखवणार आहे. जाडसर बनवायचे असेल तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून घ्यायचे. मिश्रण खूप पातळ करायचं नाही, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे त्याची थिकनेस ठेवायची आहे आणि पातळसुद्धा कसे बनवायचे ते सुद्धा दाखवणार आहे. तर इथे एक दोन पळी मिश्रण टाकून हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आणि मग कमी गॅसवरती हे चांगलं भाजून घ्यायचे. खालच्या साईडने तुम्ही पाहू शकाल किती मस्त याला जाळी पडली आहे. तर खालची साईड चांगली भाजली आणि वरची साईड सुकली की थोडंसं तेल लावून घ्यायचं. आवडत असेल तर लावा, नाही लावलं तरीसुद्धा चालेल. आता आपण हा डोसा पलटी करून घेऊया आणि दुसरी साईडसुद्धा चांगली भाजून घेऊया. तर अशा पद्धतीने तुम्ही मऊ जाडसर डोसे बनवू शकता. तर दोन्ही साईडने हा डोसा आपण चांगला भाजून घेतला आहे पहा. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गाजरमुळे याला किती छान रंग आलाय पहा. अगदी हलका फुलका पिवळसर असा रंग आलाय. गाजर आणि कोथिंबीर टाकल्यामुळे हा डोसा खूप छान दिसतो आणि खायलासुद्धा चांगला लागतो. तर असा हा आपण पहिला डोसा जाडसर बनवून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर असे जाडसर डोसे बनवू शकतात. आता आपण पातळ डोसा कसा बनवायचा ते पाहूयात. तर पॅनवरती थोडंसं पाणी शिंपडून पुसून घ्यायचे, म्हणजे त्याची टेम्परेचर पॅनचं व्यवस्थित होतं आणि डोसे व्यवस्थित एक लेवलचे बनतात, व्यवस्थित भाजले जातात. तर मिश्रणामध्ये मी एक दोन तीन चमचे पाणी टाकून घेतले आणि पातळ करून घेतले आणि चमच्याने हे मिश्रण अशा पद्धतीने टाकून घ्यायचे, म्हणजे याला चांगली जाळी पडते आणि डोसे पातळ तयार होतात. खूप जाडसर म्हणजे घट्ट मिश्रण ठेवायचं नाही, पातळ करायचं. तर तुम्हाला चमच्याने जमत नसेल तर तुम्ही एखाद्या पेल्याने वाटीने सुद्धा हे मिश्रण टाकू शकतात. तर खालच्या साईडने भाजलेला आहे डोसा, वरच्या साईडला थोडंसं तेल लावून घेतले. आता पलटी करून घेऊयात आणि हा डोसासुद्धा भाजून घेऊयात. तर अशा पद्धतीने तुम्ही पातळ डोसे बनवू शकतात किंवा जाडसर बनवू शकतात. तर हा डोसासुद्धा मस्त असा आपण दोन्ही साईडने भाजून घेतलेत.
आणि पातळ डोसे केले तर भाजायला अजिबात वेळ लागत नाही, पटापट हे डोसे तयार होतात. किती छान याला जाळी पडले. तर अशा पद्धतीने पातळ डोसे करा किंवा तुम्हाला आवडतं तर जाडसरसुद्धा करू शकता. तर तुम्हाला इथे मी दोन्ही पद्धतीने दाखवलेले आहेत. तुम्हाला जर चमच्याने सोडता येत नसेल तर तुम्ही पेल्याने सुद्धा अशा पद्धतीने हे डोसे सोडून घेऊ शकतात. तर पॅनवरती पाणी शिंपडून मी पुसून घेतलं आहे आणि हे पहा, पेल्याने सहज एक लेवलमध्ये असं पसरवून टाकायचं, म्हणजे व्यवस्थित एकसारखं पडलं जातं मिश्रण. तर सर्व बाजूने चांगले मिश्रण पसरवून घेतले. आता खालची साईड भाजून घेऊया आणि मग हा डोसा पलटी करून घेऊयात. तुम्हाला जर लहान लहान डोसे बनवायचे असतील तर तुम्ही लहानसुद्धा बनवू शकतात. तर खालची साईड चांगली भाजली गेली आहे. आता आपण हा डोसा पलटी करून घेऊयात आणि हा डोसासुद्धा मस्त असा भाजून घेऊयात. तर तांदळापासून, तांदळाच्या पिठापासून आपण वेगवेगळ्या अशा बऱ्याच रेसिपी नाश्त्याच्या आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तर पहा याला किती छान जाळी पडली आहे आणि हा सुद्धा डोसा आपण दोन्ही साईडने चांगला भाजून घेतलेला आहे. तर मस्त दोन्ही साईडने हा डोसा भाजून झाला आहे. आता आपण काढून घेऊयात. तर आहे की नाही एकदम साधी सोपी ही रेसिपी. तर तुम्ही हे डोसे कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकतात किंवा असेच खाल्ले तरीसुद्धा मस्त लागतात. तर झटपट आपले इथे तांदळापासून बनवलेले डोसे तयार आहेत. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पातळ डोसे बघा असे होतात आणि जाळीसुद्धा खूप छान पडते. तर ज्यांना जाड डोसे आवडत नाही त्यांनी असे हलके फुलके पातळ डोसे बनवू शकतात आणि हे असेचे असे राहतात. आणि जाड डोसे बनवले तर हे पहा अशा पद्धतीने ते जाडसर बनतात. तर कोणाकोणाला ही रेसिपी आवडली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत, नातेवाईकांसोबत हे रेसिपी शेअर करायला विसरू नका. तर मुलांना रोज रोज नाश्त्याला तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही असे त्यांना तांदळापासून डोसे बनवून देऊ शकतात. तर आहे की नाही बनवायला साधी सोपी रेसिपी. तर अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहत राहा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईबही करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आपण भेटूया आता अशाच पुढच्या भन्नाट नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आपण एक मस्त टेस्टी हेल्दी रेसिपी बघणार आहोत. तर ही रेसिपी आपण बटाट्यापासून बनवले, मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतात किंवा नाश्त्यासाठी बनवू शकतात. चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी एक मोठा बटाटा किसून घेतला आहे बारीक किसण्याने आणि असा त्याचा बारीक किस करून घेतला आहे पहा.
तर हा बटाटा किसून घेतल्यानंतर दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि सर्व याच्यातलं पाणी पिळून काढायचे. तर आता आपण बाउलमध्ये हा बटाट्याचा किस टाकून घेऊयात. तर जाड किसणी असते आणखीन एक मोठी, त्याने सुद्धा किसून घेतला तरीसुद्धा चालेल, पण मी ते बारीक किसणीने किसून घेतलं आहे. कोणत्याही किसणीने किसून घेऊ शकतात. तर आता इथे आपण अर्धी वाटी रवा टाकून घेऊयात. तर बारीक रवा टाकायचा आहे आपल्याला, मोठा रवा असेल जाड रवा तर मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घ्या. दोन चमचे बेसन पीठ टाकून घेतले. बेसन पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकतात. पाव वाटी आपण इथे दही टाकून घेऊयात. तर हे दही आंबट आहे त्यामुळे मी पाव वाटी टाकले. जर तुमच्याकडे ताजं फ्रेश दही असेल तर अर्धी वाटी दही टाकू शकतात. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर थोडं थोडं करून पाणी टाकायचे आणि आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर इथे मी बटाटा वापरले, याच्याऐवजी तुम्ही पोहे वापरू शकतात किंवा आणखीन याच्यामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या भाज्यासुद्धा टाकू शकतात. तर याच्या अगोदरसुद्धा आपण रव्यापासून आणि भरपूर अशा भाज्या वापरून बन डोसा बनवून घेतलेला, तर तीसुद्धा रेसिपी खूप सोपी आहे. तर तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतात. अशा ह्या झटपट होणाऱ्या रेसिपी आहेत. सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत अप्रतिम लागतात. तर बटाटा, दही आणि आपण जे रवा बेसन टाकलेलं आहे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि पाच मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवूयात, म्हणजे रवा चांगला फुलला जाईल आणि नाश्तासुद्धा आपला मस्त बनेल. तर पाच मिनिट झालेले आहेत, तुम्ही पाहू शकतात रव्याने चांगलं पाणी इथे ॲब्झॉर्ब करून घेतले. तर अगोदरपेक्षा आता थोडंसं हे मिश्रण थिक झालेलं आहे. तर असंच आपल्याला हे हवं आहे, खूप पातळ करायचं नाही आहे. तर आणखीन आपण याच्यामध्ये भाज्या वगैरे टाकणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण इथे दोन हिरव्या मिरच्या जाडसर कुटून घेतले, ते टाकून घेतले. मिरचीचं प्रमाण तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त करू शकतात. बारीक चिरून घेतलेला कांदा टाकूयात. टमॅटो घेतला मी ते बारीक चिरून त्यामधल्या बिया काढून घेतलेत आणि एक गाजर घेतले ते सुद्धा बारीक असं किसून घेतले किसणीने आणि कोथिंबीर टाकून घेतले. तुम्ही याच्यामध्ये बीट, कोबी, शिमला मिरची भरपूर अशा वेगवेगळ्या भाज्या ॲड करू शकतात, जेणेकरून मुलांच्या पोटात कोणत्या ना कोणत्या पदार्थामधून भाज्या जायला हव्यात. मुलं भाजी अजिबात खात नाहीत, त्यावेळेस तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ करून देऊ शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया. आता या सर्व भाज्या मिक्स करायच्या आहेत. या स्टेपला जर तुम्हाला वाटलं की हे मिश्रण खूप कोरडं वाटतंय तरच आपण इथे पाणी वापरणार आहोत, कारण भाज्यांमध्ये सुद्धा मॉइश्चर आहे, दही टाकलेलं आहे त्यामुळे थोडंसं ओलसरपणा राहतोच. तर हे मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटतंय त्यामुळे इथे मी दोन चमचे पाणी टाकून घेते आणि परत एकदा हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तर व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घेतले तर परफेक्ट याची कन्सिस्टन्सी आहे. असंच आपल्याला मिश्रण पाहिजे, खूप पातळही नको आणि खूप घट्टही नको.
थोडंसं रसरशीत ओलसर पाहिजे. आता याच्यामध्ये आपण एक चमचा इनो टाकून घेतला आहे आणि अगदी थोडंसं अर्धा चमचा याच्यावर पाणी टाकून घेऊया आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. इनोच्या ऐवजी तुम्ही इथे पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व जिन्नस आपण पटकन मिक्स करूयात. तर लगेचच हे मिक्स करून घेतलं की नाश्ता बनवून घ्यायचे. तर परफेक्ट असं आपलं इथे मिश्रण तयार झालं आहे. आता आपण नाश्ता बनवून घेऊयात. तर मी ते छोटी कढई ठेवून घेतली आहे. तुमच्याकडे तडका पॅन असेल किंवा एखादा छोटा टोप असेल पातेलं, त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवून घेऊ शकतात. तर गॅस कमीच ठेवायचा आहे. त्यामध्ये अर्धा चमचा छोटा पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्याने थोडंसं तेल टाकायचं, थोडीशी मोहरी किंवा जिरे टाकायचे. मी ते मोहरी टाकली आहे. थोडेसे तीळ टाकून घ्यायचे आणि याच्यामध्ये दोन चमचे हे मिश्रण टाकून घ्यायचे. हे पहा, आणि थोडंसं पसरवायचे. तर पटकन हे ठेवून घ्यायचे. तर थोडंसं याला गोल असा आकार द्यायचा आहे आणि याच्यावरती आणि साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचे. लगेच याच्यावर झाकण ठेवूयात आणि एक दोन मिनिटभर याला चांगली एक साईडने शिजवून घेऊयात. तर थोड्या वेळाने आपण हे उघडून पाहूयात. तर मस्त हे फुगलेलं आहे पहा. तर आता आपण हे पलटी करून घेऊयात. तर सर्व बाजूने अगोदर आपण हे काढून घेऊया आणि मग पलटी करूया. मस्त असं याला खरपूस रंग आलेला आहे. तर एक साईड चांगली आपण याची भाजून घेतली आहे. आता पलटी करून घेतले आणि साईडने सुद्धा तेल सोडूया आणि परत याच्यावरती झाकण ठेवायचे आणि दुसरी साईडसुद्धा चांगली आपण भाजून घेऊयात. तर अलटीपलटी करून दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत हे चांगलं भाजून घेतले. वाव, एकदम मस्त असं याला सोनेरी रंग आलाय. आणि हे कमी गॅसवरच आपल्याला शिजवून घ्यायचे, म्हणजेच फ्राय करून घ्यायचे. त्यामुळे काय होईल, हे आतपर्यंत चांगलं शिजलं जाईल आणि खायला खूप टेस्टी लागेल. तर अलटीपलटी करून आपण दोन्ही साईडने हे चांगलं फ्राय करून घेतले, काढून घेऊयात. तर सेम तुम्ही अशा पद्धतीने इडली बनवू शकतात, आप्पे बनवू शकतात. तर हे पहा किती छान याला रंग आला आहे. दोन्ही साईडने एकदम मस्त असं आपण हे भाजून घेतले. तर आता सेम दुसरंसुद्धा आपण असंच बनवून घेऊयात. तर मी गॅस बंद केला आहे कारण कढई खूप तापलेली आहे त्यामुळे. तर थोडंसं तेल टाकून घेतलं, थोडी मोहरी आणि तीळ टाकून घेतलेत आणि लगेचच दोन चमचे मिश्रण याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर थोडंसं इडलीपेक्षा थोडं मोठं हे मी बनवून घेते आणि थोडंसं पसरवूनसुद्धा घ्यायचे. खूप जाड मोठे मोठे करायचे नाही, मीडियमच बनवायचे, म्हणजे ते आतपर्यंत चांगले शिजले जातील आणि कच्चे राहणार नाहीत अजिबात. तर साईडने थोडंसं तेल सोडून घेतले, आता याच्यावरती झाकण ठेवूयात.
आणि आता गॅस चालू करून घेऊयात. काय होतं, कढई जर किंवा तडका पॅन ज्याच्यात तुम्ही बनवत असाल ते जर खूप तापलेलं असेल ना, आपण त्याच्यामध्ये तेलात मोहरी तीळ टाकतो, ते काय होतं की पटपट उडले जातात, त्यामुळे आपल्याला चटका बसू शकतो, पोळू शकतो. त्यामुळे गॅस बंद करा शक्यतो. आणि जर खूप तापलेलं नसेल तर मग कमी गॅस करायचा आहे. तर आता आपण एक साईड चांगली याची भाजून घेतली, काढून घेऊयात. तर एक बनवून झालं की तिथून पुढचे बाकीचे व्यवस्थित चांगले बनले जातात, कारण पहिल्या वेळेस आपल्याला अंदाज नसतो किती वेळ शिजवून घ्यायचं, किती वेळ याला दोन्ही साईडने भाजायचे. तर हे पहा, दुसरं आपण व्यवस्थित थोड्या थोड्या वेळाने काढून घेतले तर मस्त याला सोनेरी रंग आलेला आहे आणि छान हे आतपर्यंत चांगलं शिजलं गेले, अजिबात कच्चं राहत नाही. सेम इडलीसारखंच खायला लागतं. हे पहा, खूप छान याला रंग आलेला आहे. तर दोन्ही साईडने छान हे भाजून घेतले, काढून घेऊयात. आणि आपण हे खूप जाड बनवत नाही, त्यामुळे हे आतपर्यंत चांगलं भाजलेलं आहे आणि सेम इडलीसारखंच याची टेस्ट लागते. जशी आपण भाज्या टाकून इडली बनवतो ना, सेम तसंच आहे. इडलीला आपण एवढंच की स्टीम करतो, पण याला कढईमध्ये आपण थोडीशी फोडणी देऊन फ्राय करून घेतली. एक मस्त नवीन वेगळ्या पद्धतीने आपण याला ट्विस्ट दिला आहे आणि डिफरंट असं काहीतरी बनवलं आहे. कसं आहे ना, मुलांना वेगळं काही तर करून दिलं की ते लगेच ॲट्रॅक्टिव्ह होतात आणि तो नाश्ता फिनिश करतात. टिफिन असो किंवा नाश्ता असो, तर सॉससोबत खायला देऊ शकतात, चटणीसोबत देऊ शकतात किंवा असंच खाल्लं तरीसुद्धा अप्रतिम लागतं, कारण आपण याला फोडणी दिली, शिवाय याच्यामध्ये भरपूर अशा भाज्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहेत. तर मस्त हे खायला लागतं, नक्की एकदा करून पहा. हे पहा, मस्त याला आतमध्ये जाळी पडली आहे आणि भाज्यासुद्धा चांगल्या स्टीम झालेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी घरगुती साहित्यात तयार होणारी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. बाय.